आज भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते स्वतःला देवा भाऊ म्हणून स्वतःला म्हणून घेतात. आज आपल्या निमित्ताने मला सांगायचंय त्यांना की फक्त तोंडाने देवाभाऊ म्हणूनच नव्हे तर प्रत्यक्षामध्ये कृतीमधूनही करून दाखव दाखवावं लागतं. आणि आज ते त्यांनी कुठल्या प्रकारचा एक निरागसपणा त्यांनी जो दाखवला याला कुठेतरी एक लज्जा यायला पाहिजे. आज मला मनापासून आपल्या सर्वांचा आभार. ज्या निकषापोटी आणि जितक्या तात्काळ आणि त्वरितपणे त्यांनी निर्णय जो घेतला, हा निर्णय माननीय न्यायदेवतेला सुद्धा मान्य नव्हता. आज आम्ही कुठेही थांबलो नाही. आज कितीही त्यांनी रश्मी बर्वेचा फॉर्म जरी कट केला, माझं नामांकन जरी रद्द केलं, पण जनतेची मेहनत आणि पक्षाचा विश्वास, आदरणीय आमचे बाबूजी केदार साहेब यांचा विश्वास आणि यांच्या विश्वासाच्या बळावर आज आम्ही त्या निवड लोकसभेच्या निवडणुकीला सामोरा गेलो. त्यांना लक्षात आलं की रश्मी बर्वेचा जर आम्ही नामांकन रद्द केलं तर ही कुठेतरी हिचं मनोबल हिचं डाऊन होणार आणि निवडणुकीला यांना सामोरा जाणार नाही. पण त्यांना माहिती नाही की भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कृतीमध्ये महिलेला देवीचा दर्जा दिला जातो. एक महिला जर त्या महिलेने ठाणलं तर शून्याचं शून्याचं विश्वामध्ये रूपांतर होऊ शकते आणि त्याच विश्वाचं शून्यामध्ये रूपांतर होऊ शकते. ही आज जागत उदाहरण आमच्या महिला भगिनीच्या चार जिल्हा परिषदेच्या रणरागिणी, पाच सहा रणरागिणी ज्या आहे यांनी आणि आदरणीय केदार साहेबांनी आणि नागपूर जिल्ह्याच्या तेराही तालुक्यातील माझ्या ग्रामीण भागाच्या गोरगरीब जनतेने हे सिद्ध करून दाखवलं. जनतेचा जो विश्वास होता हेच माझं खरं हतियार होतं आणि त्या विश्वासाने आज आम्ही सामोरा गेलो आणि न्यायपालिकेने सुद्धा मला न्याय देण्याचा काटेकोरपणे मला न्याय दिला, त्यासाठी मनापासून आभार मानते. याच्यानंतर आपण जे विचाराल ते मी सांगते.